मी सुनील भांबरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, नाशिक ग्रामीण, आपणास निवेदन करतो की दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या रात्री एक वाजण्याच्या सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महिरावणी गावच्या शिवारात त्र्यंबकेश्वर नाशिक रस्त्याच्या कडेला आनंद रिसॉर्टजवळ एक पंचवीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील अनोळखी पुरुषाचे प्रेत पोलिसांना मिळाले आहे. प्रेताच्या छातीवर, पोटावर व दोन्ही पायांवर कावी कापीव जखमा आढळल्या आहेत. त्याचा अज्ञात इस्माने अज्ञात कारणास्तव व अज्ञात हेतूने खून केल्याचे निष्पन्न झाल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे दोन अन्वये खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तरी मी आपणास आवाहन करतो की सदर मैताचे फोटो, कपड्यांचे फोटो पाहून सदर अनोळखी इस्माची ओळख पटविण्यास आपण पोलिसांना मदत करावी. तुमच्या गावातील किंवा जवळपासच्या गावातील कोणी इसम मय मिसिंग असेल तर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्री बिपिन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री प प्रभाकर पवार यांच्याशी खालील फोन नंबरवर संपर्क साधावा. जय हिंद.